नमस्कार, माझं नाव आहे डॉक्टर उत्तम गवाणे. मी सायकोथेरपिस्ट आणि काउन्सिलर म्हणून काम करतोय. मित्रांनो, गेल्या काही वर्षामध्ये आपल्या कोल्हापुरात किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा काही कंपन्या आपल्याला बघायला मिळतात की ज्या शेअर मार्केटच्या बेसवर आम्ही काम करतोय आणि तुम्ही आमच्याकडे पैसे इन्व्हेस्ट करा, त्यावर आम्ही तुम्हाला पाच टक्के किंवा सात टक्के नफा मिळवून देऊ असं जनतेला सांगून जनतेचा पैसा घेऊन ते पोबारा करत आहेत. ही समस्या नुसतं महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशामध्ये सुद्धा आपल्याला असल्याचं बघायला मिळते. आपल्या महाराष्ट्रामध्ये खास करून आपल्या कोल्हापूरमध्ये सुद्धा असे बरेच लोकांनी त्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट केलेत आणि ते पैसे बुडालेले आहेत. मग यामध्ये लोकांची काय मानसिकता आणि कसं काय लोक पुन्हा पुन्हा अशा प्रकारच्या कंपन्यांमध्ये पैसे गुंतवून फसतात, ही एक गंभीर विषय चिंतेची बाब बनलेली आहे. कित्येक वेळेला टी व्ही आणि मीडियाच्या माध्यमातून जागृती केली जाते, पण तरीसुद्धा लोक अशा प्रकारच्या भूलथापांना किंवा आमिषांना बळी पडतात आणि फसतात. मोठमोठ्या कंपन्याच नाही तर वैयक्तिक लेवलला प्रायव्हेटसुद्धा काही असे लोक आहेत की जे लोकांच्याकडून पैसे घेतात आणि त्यांचं त्यांना त्यातून नुकसान होतं आहे. जाणीवपूर्वक असो किंवा नुकसान झाल्यामुळे असो, त्यांच्याकडून लोकांचे पैसे हे बुडवले जातात. काही कंपन्या जाणीवपूर्वक लोकांना फसवतात आणि पैसे घेऊन पोबारा करतात, तर काही लोक त्यांना पैशाचं मॅनेजमेंट जमत नसल्यामुळं ते लोकांचे पैसे परतफेड करू शकत नाहीत आणि त्यातून त्यांना नुकसान सोसावं लागतंय. अजूनही कोल्हापूरमध्ये पाच टक्के देतो असं सांगणारे लोक आहेत. याच्यामध्ये त्यांच्या डोक्यामध्ये असं काहीतरी कन्सेप्ट आहे की अशा प्रकारे मी पैसे इन्व्हेस्ट करणार आणि या या पद्धतीने मला महिन्याला वीस टक्के प्रॉफिट होणार, पाच टक्के खर्च करून मी तुम्हाला दहा टक्के देतो असे किंवा पाच टक्के देतो, असं त्यांच्यामध्ये काहीतरी कन्सेप्ट असते. जे लोकांचा फसवायचा उद्देश नाही त्यांच्याबद्दल थोडंसं पहिल्यांदा सांगतो. काही लोक असे असतात की ज्यांना फसवायचं नाही आहे, ज्यांना त्यातून इन्कम करायचं आहे आणि लोकांना पाच टक्के द्यायचं आहे आणि सुरुवातीच्या काही काळामध्ये ते आपले पैसे इन्व्हेस्ट करून पैसे देतात सुद्धा. पण ज्या वेळेला काही लोकांचे पैसे पाच टक्क्याने ते देत आहेत असं समजतंय आणि ज्यावेळेला त्यांच्याकडे इनकमिंग फ्लो वाढतोय पैशाचा, त्यावेळेला या पैसे देणाऱ्या इन्व्हेस्टरकडं एवढं नॉलेज नसतंय की अनेकांचा तो फंड मॅनेज करू शकेल. हा पैशाचा फंड मॅनेज करण्यासाठी सुद्धा एक वेगळी क्वालिटी आणि पात्रता असण्याची आवश्यकता असते आणि ज्यावेळेला त्यांना हा फंड मॅनेज करायला जमत नाही त्यावेळेला चुकीच्या पद्धतीनं फंड इन्व्हेस्ट करणे किंवा वैयक्तिक कारणासाठी, घरगुती कारणासाठी पैसे इन्व्हेस्ट करणे अशा चुका त्यांच्याकडून होतात आणि त्यातून ते लोकांचे पैसे परत देऊ शकत नाहीत. मोठमोठ्या कंपन्या जाणीवपूर्वक सुद्धा फसवणाऱ्या बऱ्याच आपल्याला बघायला मिळतात आणि अशा त्यांनी फसवलेलं आहे. याच्यामध्ये कंपन्या कसं काय फसवतात आणि लोक कसे काय फसतात, तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब की कंपन्या लोकांना मॅन्यु मॅन्युप्युलेट करतात आणि मॅन्युप्युलेट करण्यासाठी जी जी काही साधनं वापरता येईल ती सगळी साधनं त्या कंपन्या वापरत असतात. यामध्ये कंपन्या भाड्यानं प्रिमायसेस खरेदी करतात. अगदी कॉर्पोरेट लेवलचं चांगल्या पद्धतीचं ते प्रिमायसेस असतं, त्यामध्ये कस्टमरना चहा पाण्याची सोय आणि त्यांना गिफ्ट व्हाउचर, वेगवेगळ्या स्कीम असं देऊन त्यांना मॅन्युप्युलेट केलं जाते. समजावून सांगण्यासाठी वेगवेगळा चांगला सुशिक्षित सुशिक्षित स्टाफ भरला जातोय आणि त्यातून त्यांना पटवून दिलं जाते की ही कंपनी किती चांगली आहे आणि कशा पद्धतीनं तुम्हाला पैसे परत देऊ शकते. आणि त्यामध्ये जुना मग कुठला तरी रेशो दाखवायचा की ज्यामध्ये फक्त प्रॉफिटच झालेला आहे असं काहीतरी शेअर मार्केटच्या बेसवर दाखवायचं आणि लोकांना त्यामध्ये इन्व्हेस्ट करायला भाग पडायचं. हा काही मॅन्युप्युलेशनचा एक प्रकार आहे. दुसरं, कस्टमरच्या बाबतीत बघितलं तर त्यांच्यामध्ये अपूर्ण ज्ञान ही एक मोठी गोष्ट आहे. कसं काही कंपन्या एवढे पैसे देऊ शकतात आणि कसं काय त्यांना एवढं प्रॉफिट होऊ शकतोय आणि दर महिन्याला शंभर टक्के प्रॉफिट होणारच कसं आणि कसं काय शेअर मार्केट कायमच वर जाणार, बूम होत राहणार, याबद्दल लोकांना कुठल्याही प्रकारची माहिती नाही किंवा कमी माहिती आहे, अपूर्ण ज्ञान आहे आणि हे अपूर्ण ज्ञानाचा फायदा या कंपन्या घेत असतात. यामध्ये तिसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, जे लोक पैसे इन्व्हेस्ट करायला तुम्हाला सांगायला घरी येतात ते तुमच्या जवळचेच असतात, तुमचे रिलेटिव्ह असतात, तुमचे मित्र नातेवाईक कोणतरी असतात जे तुम्हाला पैसे इन्व्हेस्ट करण्याच्या संदर्भात आणि कंपनीच्या माहितीच्या संदर्भात तुम्हाला सांगत असतात. त्यामध्ये त्यांना फायदा होत असतोय आणि ते आपल्या फायद्यासाठी तुम्हाला त्यामध्ये काहीतरी सांगतात. त्यांना पण कोणीतरी असं भुलवलेलं असतं की यातून शंभर टक्के फायदा होणार आणि जवळचा व्यक्ती सांगतोय, कोणाचा तरी एक्सपिरियन्स सांगतोय, पटवून देतोय म्हटल्यानंतर आपण त्यामध्ये पैसे भरत असतो. अशा प्रकारे लोक मोठ्या कंपन्यांमध्ये पैसे भरण्यामध्ये सगळ्यात मोठी एक मानसिकता आहे दैववादी मानसिकता. दैववादी मानसिकता म्हणजे काय की आपल्या जीवनामध्ये खूप कष्ट आहे, गरिबी आहे, अडचणी आहेत आणि आपल्याला या कष्टदायी जीवनातून बाहेर काढण्यासाठी काहीतरी आपल्या जीवनामध्ये चमत्कार होणार आहे, व्हायला पाहिजे, अशा प्रकारची जी काही मानसिकता आहे लोकांच्या मनामध्ये आता, या मानसिकतेचा या कंपन्या फायदा घेत आहेत. म्हणजे सुपर हिरोचे पिक्चर बघणारे ही पिढी किंवा आपल्या जीवनामध्ये काहीतरी चमत्कार होईल अशा आशेनं सगळ्या जगाकडे बघणारे हे जे लोक आहेत, ही दैववादी मानसिकता, वीस रुपयाचं लॉटरीचं तिकीट काढून आपल्याला करोड रुपयाचा फायदा होईल अशी अपेक्षा करणारे हे जे लोक आहेत, हे लोक या लोक कंपन्यांचे प्रमुख कस्टमर असतात आणि अशा प्रकारचे लोक जास्त करून गरीब वस्तीमध्ये आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचं आहे की कष्टाची वृत्ती कमी असणे, मेहनतीची वृत्ती नवीन पिढीमध्ये आपल्याला कमी बघायला मिळते. पूर्वीच्या काळी कष्ट हे आपल्या लहानपणापासून ज्या जडणघडणीत शिकवण्यात येत होतं, आताच्या काळामध्ये नवीन पिढीला कष्ट नको आहे आणि आपणच आपल्या मुलांना मला मिळालं नाही ते त्याला मिळू दे या भावनेनं त्याला घडवत जातो, त्याला मोठं करत जातोय, त्याला सपोर्टेड प्रिमायसेसमध्ये, सपोर्टेड वातावरणामध्ये त्याला वाढवतोय आणि त्याला कष्ट संघर्षाची जाणीवच होऊ देत नाही. सगळ्या गोष्टी त्याला आयतं आपण मिळवून देतोय, ज्यामुळे त्याच्यामध्ये कष्टाचे मेहनतीची वृत्ती आपल्याला बघायला मिळत नाही. आणि त्यामुळे ही नवीन पिढी विदाऊट कष्ट जितकं आयतं जितकं सहज मिळेल तितकं बघते बघताना आपल्याला बघायला मिळते. जे लोक आता सध्या नव्यानं ग्रॅज्युएट होतात त्यांच्या डोक्यात पण हेच असते, मला अशी नोकरी पाहिजे की जिथं मला भरपूर पका पगार मिळेल, पाच अंकी पगार मिळेल, चार अंकी पगार मिळेल आणि त्यामध्ये कष्ट नसेल, आयतं मिळेल. अशा प्रकारची मनोवृत्ती ही जी काय होत चालल्या या मनोवृत्तीचा या कंपन्या फायदा घेतात. म्हणून कष्टाची व्हॅल्यू समाजाला समजायला पाहिजे, तुमचं संयम मनोबल वाढायला पाहिजे. यासाठी जनजागृती होणं हे अतिशय आवश्यक आहे. या मानसिकताच कारणीभूत आहे की चुकीच्या ठिकाणी इन्व्हेस्ट करणे आणि कोणतरी आपल्याला पैशाचं भुरळ दाखवून आपल्याकडून पैसे घेऊन जाणे ही ह्या गरीब मानसिकतेचे लक्षण आहेत मित्रांनो.